आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे मराठा आंदोलक आणि मुख्यमंत्री यांच्यात झालेल्या बैठकीसंदर्भात. मराठा आंदोलकांनी वर्षा बंगल्यावर जात, वर्षा निवासस्थानी जात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, चर्चा केली. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक सकारात्मक झाली नाही असं मराठा आंदोलकांनी म्हटलंय. बैठकीनंतर मराठा आंदोलक नाराज झालेत. मराठा आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्मरण व्हावं यासाठी स्मरण यात्रा मराठा समाजाकडून काढण्यात आली. मात्र मुख्यमंत्री यांना काही स्मरण झालं नाही. या सर्व गोष्टींबाबत मराठ्यांना सोबत चर्चा केली आहे. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी मराठ्यांसोबत चर्चा केली आहे, पाहूयात.
मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यामध्ये मराठा कार्यकर्त्यांनी आज मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे. आपल्याबरोबर मराठा कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. शंभूराजे देसाई म्हटले एक सकारात्मक बैठक झालेली आहे, कारण की यामध्ये गुन्हे मागे घेण्याबाबत चर्चा झाली, तसंच जे गॅजेट आहे त्याबद्दल चर्चा झाली. तसेच मुख्यमंत्री यांनी असं देखील म्हटलं आहे की लवकरात लवकर जरांगे पाटील यांची तब्येत बरी व्हावी असं देखील म्हटलं. कुठे त्यांनी आणि सकारात्मक बैठक झाली मग
नाही, सकारात्मक नाही ना, कारण आम्हाला काय पाहिजे होतं की आल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे जे मागण्या आहेत त्या मान्य होऊन उपोषण सोडायला पाहिजे होतं. अजून त्या मागण्या मनोज जरांगे पाटील जेव्हा मागण्या जे सोडल्याचं मान्य करेल त्याचे उपोषण सुटणार. त्यामुळे तो उपोषण कधी सुटला पाहिजे, जेव्हा मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. त्या आता ते उद्यावरती ढकललं, तर उद्या सगळ्या ह्याच्यातून मार्ग निघाला तर आनंदाची गोष्ट, पण आता प्रश्न सुटला पाहिजे ना, किती दिवस हा प्रश्न सोडवायचा. त्यामुळे आम्ही त्याच्यावरती समाधान नाही. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने उत्तर दिले, आम्ही आमच्या पद्धतीने घेतलेले, पण आम्हाला एवढं वाटतंय की आता मनोज जरांगे पाटीलांच्या ज्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या त्या मान्य झाल्या पाहिजेत.
ही बाब तुम्ही आता जरांगे यांच्याशी बोलणार का?
हो, आता आमचे पुण्याचे बांधव आता आंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत.
मग आता परत पुन्हा एकदा तुम्ही स्मरण करण्यासाठी कोणती यात्रा, या पुढची भूमिका काय असेल?
बघू आता पुढची भूमिका, आता ती काय, आता पुढची भूमिका काय असेल ते नंतर सांगू आम्ही. ते काय असेल.
पुढची भूमिका ती नंतर सांगू असं मराठा यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारूसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.